नमस्कार मित्रांनो, आजच्या 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर सज्ज झालेला आहे. तसंच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आज सज्ज झालेला आहे. मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्याला हिंदकेसरी त्रिकूट 100% पलताना दिसणार आहे. हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे आपला बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना. हे हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारं हे हिंदकेसरी त्रिकूट. मित्रांनो, या हिंदकेसरी त्रिकूटचा गट क्रमांक किती असणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, प्रेक्षक हो, मायबाप हो, सर्वांच्या मनातील आवडतं त्रिकूट म्हणजे बकासूर, सर्जा आणि नाना. आजच्या मैदानात खूप प्रेक्षणीय वाटणार आहे. हे बघायला सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. आता थोड्या वेळातच मैदानाला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, बकासूर सर्जाचा गट क्रमांक कोणता? तर मित्रांनो, बकासूर सर्जाचा गट क्रमांक असणार आहे, दोन गटामध्ये पावते आहेत. एक गट म्हणजे 14मध्ये 4 तासावर, गट क्रमांक 14मध्ये 4 तासावर आणि 16मध्ये सुद्धा नाव आहे. पण जास्त करून गट क्रमांक 14मध्ये आपल्याला बकासूर सर्जाची जोडी पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा पायरा कोणासोबत? तर मित्रांनो, कालपासून बऱ्याच व्हिडिओ पडल्या, पण बब्याचा पायरा अजूनपर्यंत कोणालाच कळला नाही. तर मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बब्याचा पायरा सांगणार आहे. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा पायरा आहे घोटचा सर्जा. घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या आजच्या माळशिरस हिंदकेसरी 61 फाटा मैदानात 100% पलताना दिसणार आहे. बब्या आणि घोटचा सर्जा ही जोडी पहिल्यांदाच पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.